नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार.
मी आज बापू साकतकर यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे. त्यांनी आपल्या कांद्याच्या प्लॉटला बायो एक्सल डिओ, बायो एक्सल ट्रिओ आणि आधार गोल्ड हे फर्टिलायझर वापरलेलं आहे. तर त्यांचा कांदा अतिशय सुंदर प्रकारे आलेला आहे. त्यांनी मला स्वतःच बोलवून घेतले की साहेब, तुम्ही प्लॉटवर या आणि कांदा बघा, म्हणून मी त्यांच्याकडे आलो आहे. तर त्याचे रिझल्ट कसे काय मिळाले हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचा परिचय करून द्यावा.
बापू मारुती साकतकर. राहणार नारी, तालुका बार्शी.
Mobile number?
935606.
बरं, ह्या कांद्या बर, तुम्ही या कांद्याच्या पिकासाठी आपले बायोफॅक्टर कंपनीचं काय काय वापरले एकदा शेतकऱ्याला सांगून द्या.
7059. काय वा? ही एक बॅग आहे.
बर, बायो एक्सल ट्रिओ आणि त्यानंतर हे बायो एक्सल डिओ म्हणजे बायो डीएपी हे, आणि ह्याच्यामध्ये ही 4 किलोची बॅग टाकली ना?
ही काही 4 किलोची बॅग टाकली.
याच्यामध्ये हे आधार गोल्ड हे असे 3 प्रोडक्ट वापरले आहेत बायोफॅक्टर कंपनीचं. तर त्यांना अतिशय प्रकारे रिझल्ट आले. तर त्यांच्याकडूनच आपण जाऊन, दादा, तुम्हाला काय वाटलं नेमका कांद्यामध्ये कसा रिझल्ट आला दाखव.
कांदा म्हणजे कवाचा असा आलेला नाही. ही पहिल्यांदा असा कांदा आलेला आहे.
बर बर
आणि ही डबल पीक आहे, पपई आधी कांदा.
बरोबर आहे की.
हा, त्यामुळं कवाचा असा आलेला नाही. ह्याला डोस घातल्यापासून बी, डोसच्या आधीचा फोटो आहे माझ्याकडे. आणि ही खत घातल्यावर बी फोटो काढले तर ही एक नंबर का खत आहे.
बर, म्हणजे तुम्ही खुश आहात ना हे खत वापरून?
खुश आहे, खुश आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
हे शेतकऱ्यांना वापरावं खत.
बर, हे बायोफॅक्टर कंपनीची ही बर बर
एक नंबर काय. कवा ही कवाचा ऐकत नाही खत.
बर बर तर धन्यवाद दादा. तर सर्व शेतकरी बांधवांना माझी एक विनंती आहे की बायो फॅक्टरी कंपनीची बायो डीएपी म्हणजे bio DAP, bio NPK, bio potash, bio secondary, त्यानंतर आधार गोल्ड अशी 4 प्रकारची खतं आहे ती सर्व शेतकऱ्यांनी वापरून आपली माती सुपीक करण्याचं काम प्रत्येक शेतकऱ्यांनी करावं ही नम्र विनंती. माती वाचवा, माती वाचवा, माती वाचवा. तुम्ही हे प्लॉट बघू शकताय कसा रिझल्ट आलाय त्यांना. पूर्ण हा कांद्याचा प्लॉट आहे, एक नंबर रिझल्ट आलेला आहे. बघा तो कांद्याची साईज वगैरे, तुमची कांद्याची वाढ चांगल्या पद्धतीने झालेली आहे. तुम्ही कुठलाही बघू शकताय पूर्ण कांदा, याच्यामध्ये तुम्हाला एकच नंबर रिझल्ट दिसणार.
पातच नाही खाली, कांदा सुद्धा मोठा.
हो, तुम्ही पाहू शकता. ओके.